जालन्यात MIDC फेज-3 मध्ये भीषण आग, ठिबक सिंचन कंपनी जळून खाक, चार अग्निशामक गाड्यांची धाव, आगीचं कारण अद्याप गूढ. जालन्यात मोठी आग लागल्याची घटना समोर आली आहे. MIDC फेज-3 परिसरातील ठिबक सिंचन बनवणाऱ्या कंपनीला अचानक भीषण आग लागली. ही आग इतकी तीव्र होती की आगीचे लोट दूरवरूनही दिसत होते. आगीची माहिती मिळताच जालना महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या तब्बल चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सुमारे 80 लिटर रसायनांचा वापर करून अनेक तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारीही तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलासोबत मिळून त्यांनी आग विझवण्याच्या कामात सहकार्य केले. या आगीत कंपनीतील प्लास्टिक साहित्य तसेच महत्त्वाचे यंत्रसामग्री जळून खाक झाली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. मात्र आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास सुरू आहे.
मला सांगा, हे आग लागली, काय प्रकार होता, कशी आग लागली, कुठल्या कंपनीला लागली, काय नाव कंपनीचं कळालं?
कंपनीचं नाव तर कळालं नाही. 12 वाजून 10 मिनिटांनी अग्निशमन फायर कंट्रोलला असं कॉल आला होता, फेज-3 MIDC मध्ये कंपनीला आग लागलेली आहे. सदर ठिकाणी आम्ही पोहोचलो असता असं सर लक्षात आलं की PVC pipe व ठिबक अशा प्रकारची कंपनी आहे. पण ही आग पाण्याने विझली नाही. एक दोन बंबाच्या साहाय्याने आपण प्रयत्न केला. प्लॅस्टिकचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्याच्यामध्ये फोम टाकावा लागला. AFFF aqua film forming foam या लिक्विड टाकून ही आग कंट्रोल करण्यात आलेली आहे. अजूनही फायर फायटिंग सुरू आहे.
किती कॅन लावलं? किती म्हणजे?
हे आतापर्यंत आपण 80 लिटर फोम यूज केलेला आहे याच्यामध्ये आणि अजूनही चालू आहे.
कंपनी मालकाचं नाव काय कळालं?
अजून नाव वगैरे कळालं नाही आणि कंपनीचं नाव पण अजून कळालेलं नाही.
काय नाव आपलं?
माझं संदीप दराडे, अग्निशमन अधिकारी, जालना शहर महानगरपालिका.
सर, काय आग लागलेली आहे, कंपनीचं नाव काय आणि कशा प्रकारचं आहे?
ठिबक पाईपची कंपनी आहे. Godown with pipe, godown with company आहे. कंपनी पाईप तयार पण होतात आणि विक्री पण करतात. त्यांचे गायकवाड नावाचे कोणतरी व्यक्ती आहे, त्यांची कंपनी आहे आणि त्याला अंदाजे एक तासापूर्वी आग लागल्याची आम्हाला माहिती मिळाली. तर आम्ही तात्काळ या ठिकाणी आलो आणि चालता चालता आम्ही आणि आमच्या कर्मचाऱ्यांनी फायर ब्रिगेडला, नगरपालिकेला कॉल केले. त्यांना आता सध्या चार वाहने आहेत नगरपालिकेचे आणि आग विझवायचं काम चालू आहे. आता आग आटोक्यात आलेली आहे.
काही जीवितहानी?
नाही, बिलकुल नाही. जीवितहानी नाही झाली. तिथं आग लागल्यावर सगळे कर्मचारी चार पाच लोक होते, ते बाहेर पळून आले आणि आग विझली. आता काही जीवितहानी नाही झाली.